नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या आशीर्वादाने शहरातील मंगळ बाजार परिसरात राजरोसपणे मटका व्यवसाय तेजीत आहे. या ठिकाणी थेट पत्रकार परिषद घेत सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट सीमा खरात काळे यांनी पोलिसांच्या हप्तेखोरीचे पितळ उघडे पाडले आहे.
कल्याण क्लोजला चक्का टाका.
चक्का टाक रे 100चा. हा चक्का टाक 100चा. बस गट चिकटी अजून काय?
880 पाना.
880 टाकून त्याच्यावर 20 त्याच्यातच फार चिठ्ठी बेटा चिठ्ठी लाव इथं.
बरोबर मामू चिट्टी.
त्या भैया चिठ्ठी देऊ टाक.
सध्या.
हे तर पैसे.
जालना शहरात पोलिसांच्या आशीर्वादाने सध्या अवैध मटका व्यवसायात तेजी आली आहे. शहरात ठिकठिकाणी छोट्या शटर आणि टपऱ्यांमध्ये हा व्यवसाय सुरू करून मटका माफियांकडून सर्वसामान्य घरातील नागरिकांना देशोधडीला लावण्याचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात तक्रार केल्यानंतर पोलिसांकडून कोणतीही कारवाई केली जात नाही. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या आशीर्वादाने मंगळ बाजार परिसरात मटका चालवतात. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांनी थेट पत्रकार परिषद घेत इथे चालणाऱ्या मटक्याचे रॅकेट उघड आणले आहे.
मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे. तर ॲक्च्युली मी जिथं उभी आहे हा आहे मंगळ बाजार. मंगळ बाजारामध्ये, जालना येथील मंगळ बाजारामध्ये मी इथं उभी आहे. आणि बऱ्याच दिवसापासून जे काय जालना शहरामध्ये सट्टा मटका जे काय अवैध धंदे चालतात, या अवैध धंद्यासाठी आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला मी सांगत असते की अवैध धंदे बंद करा. अवैध धंदे आता तुम्ही जर बघितला तर हा जो एरिया आहे हा अतिशय स्लम एरिया आहे. अवैध धंदे जे चालतात हे फक्त स्लम एरियामध्ये चालतात, कारण जे छोटे मोठे लोक असतात ह्या लोकांचं नुकसान होतं, यांची जे रोजीरोटी असतं, यांच्या लेकरांच्या शिक्षणाचा पैसा सुद्धा याच्यामध्ये जात असतो. आणि आपण जर बघितलं तर पोलीस प्रशासन जे आहे हे हेतू पुरस्कर दुर्लक्ष करतं. काल मी स्वतः संपूर्ण जालन्यामध्ये सर्व मटक्याचे दुकानं बघत फिरलेली आहे आणि मटक्याचे संपूर्ण दुकानं बघत फिरल्यानंतर मी सदर बाजार पोलीस स्टेशनला गेली. सदर बाजार पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जे इथले जे डीपीचे इन्चार्ज जे आहेत शैलेश मस्के, जे याला कादराबाद पोलीस चौकी येते, त्यांना स्वतः मी बोलले की तुमच्या एरियामध्ये जे आहे तर सर्रास मटकी चालू आहे, म्हणजे सगळीकडे सट्टा मटका चालू आहे, पण इथं चालू आहे. तर ते म्हणते नाही मॅडम बंदच आहे. बंद आहे म्हणाल्यामुळं आता अगोदर आम्ही एका मुलाला पाठवलं आणि तिथे मटक्याच्या तिथे अगोदर त्यांनी 10 रुपयाचा का 20 रुपयाचा मटका सुद्धा लावलेला आहे, म्हणजे तो सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. केवळ ह्यांना जे आहे तर ह्यांना हे 70,000 रुपये पर दुकानातून वसुली करतात. स्थानिक जे पोलीसवाले जे आहे पोलीस प्रशासन, तर हे 70,000 रुपये करतात. आणि आता नवीन अधिकारी आहे, त्यांचं मी नाव आता सध्या सांगत नाही, गरज पडली तर ते ओपन करतात. SP ऑफिसमधून ते अधिकारी सुद्धा आता नवीन त्यांनी 70 + 20 असे 20,000 रुपये त्यांचं सुद्धा कलेक्शन सुरू आहे. आपण जर बघितलं तर परवाला दोन दिवसापूर्वी तालुका पोलीस स्टेशनला सुद्धा दोघा जणांवर अँटी करप्शन ब्युरोची धाड पडलेली आहे आणि त्यांना अवैध धंद्यावाल्यांकडून पैसे घेताना पकडलं गेलेलं आहे. आणि मग याचा संदर्भ कुठेतरी सदर बाजारशी लागतो. जो तो खबरी जो आहे दिलीप कोरवी कोणी, तो दिलीप कोरवीला बेदम मारहाण केली. बेदम मारहाण कशासाठी केली की तो अवैध धंद्याच्या टीप देतो म्हणून, आणि पोलीस मित्र आहे तो, आणि तो टीप देतो म्हणून त्याच्यावर हमला झाला. मात्र हमला झाल्याच्या नंतर सुद्धा कोण आरोपी आहेत हे त्यांना नावं सांगितल्यानंतर सुद्धा आतापर्यंत त्या आरोपींना अटक केलेलं नाही. आरोपींना, अवैध धंद्याच्या आरोपींना अटक का केलं नाही? कारण त्यांना पाठीशी सारलं जातं, कारण त्यांच्यापासून खूप मोठा पोलीस प्रशासनाला हा बेनिफिट आहे. आता जर बघितलं तर आपण आता सुद्धा दुकान तिथं चालू आहेत. हे फक्त आम्ही कारवाई करतो, आम्ही कारवाई करतो म्हणायचं. पोलीस प्रशासन कधी सट्टा मटका बंद करण्याच्या बाजूने नाहीये, कधीच ते बंद करत नाही, कारण त्यांना त्यापासून इन्कम सोर्स आहे.
पर्टिक्युलरली. आणि म्हणून त्या दिलीप कोरवीच्या प्रकरणातले जे अवैध धंद्यावाल्यांनी ज्याला मारहाण केली त्यांचा सुद्धा त्यांनी आतापर्यंत छडा लावलेला नाही. आणि गरज पडली तर मी जे आहे तर CDR वरून की बाबा पर्टिक्युलरली त्याच त्याच तारखांना पोलीस प्रशासनाचे या बुकींना कॉल कसे आलेले, त्याच दिवशी का कॉल येतात, हप्ते जमा करण्यासाठी कसे कॉल येतात. आता जे बंग आहेत, छायाबंग असो किंवा हे जे आहे इथलं जे आहे लुंगी आहे, अनेक लोकांचे जालना शहरामध्ये चालू आहे. आणि हा प्रत्येकाला आम्ही पोलीस प्रशासन म्हणतो ना की आमचे चालूच नाहीये, मग आम्ही यासाठी इथं बोलवलं पत्रकार परिषद की हा सूर्य आणि हा जयंद्रथ आम्ही तुम्हाला दाखवून देतोय की ह्या इथं चालते सट्टा मटका आणि आजही चालू आहे. आणि आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन, आता सदर बाजार झालं, उद्या चंदनझिरा असेल, कदीम असेल, तालुका असेल, प्रत्येक ठिकाणचं आम्ही दाखवणार आहेत की कुठं कुठं अवैध धंदे चालतात, कुठं कुठं ते कलेक्टर ऑफिस असो की तिथं कसे वाईट मार्ग चालतात, प्रत्येक ठिकाणी त्या त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या त्या एरियामध्ये जाऊन हा सूर्य आणि हा जयंद्रथ ह्या प्रकारे आम्ही दाखवणार आहोत. याची पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन कायमचे जे आहेत हे दुकानं बंद करणं आवश्यक आहे. याच्यासाठी मला काल जेव्हा मी फिरले तेव्हा मला धमक्या सुद्धा आल्या, मला धमक्या आल्या, मला पोलीस प्रशासनाविरुद्ध मी तिकडे कंप्लेंट करू नये म्हणून मला पैशाचे आमिष आले. मी पैशाच्या आमिषाला बळी पडणारी नाहीये किंवा मी धमक्यांनाही घाबरणारी नाहीये. तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की यांच्या विरोधात कारवाई केला पाहिजे. सगळ्या मटका सट्ट्या विरुद्ध हे सगळे जे आहेत ना सगळे गोरगरीब आहेत, सगळ्या गोरगरिबांचं नुकसान होतं. फार श्रीमंत वसाहतीमध्ये, मोठमोठ्या वसाहतीमध्ये सट्टे मटके चालत नाहीत. ते फक्त गरिबांच्या लेकरांचे शिक्षण हिरावलं जातं, गरिबांना औषध पाणी सुद्धा वेळेवर मिळत नाही. म्हणून पोलीस प्रशासनाला हा सूर्य आणि हा जयंतच मला दाखवायचा आहे आणि यांच्या विरुद्ध कारवाई जर नाही झाली तर त्या त्या पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई होणं आवश्यक आहे. आता मी लगेच PI जे आहेत त्यांना कॉल करणार आहे, जे शैलेश मस्के आहेत त्यांना कॉल करणार आहे आणि हे दुकान त्यांना दाखवून देणार आहे. आत्ताच्या आत्ता कारवाई झाली पाहिजे आणि कायमस्वरूपी दुकानं बंद झालेच पाहिजे.
जालना जिल्ह्यात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोलीचे पत्रे उडाले आहेत. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील सातेफळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या एका वर्गखोलीचे हे पत्र उडाले आहेत. मुख्याध्यापक यांनी पत्र लिहून जाफराबाद गट शिक्षणाधिकारी यांना याबाबत माहिती दिली आहे.
जालन्यात वादळी वाऱ्यामुळे जाफराबाद तालुक्यातील सातेफळ येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या एका वर्गखोलीचे पत्रे उडून पडले आहेत, तर शाळेतील इतरही खोल्यांची पडझड होऊन नुकसान झालंय. जालना जिल्ह्यात काल अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. कालच्या वादळी वाऱ्यामुळे जाफराबाद तालुक्यातील सातेफळ येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या एका वर्गखोलीचे पत्रे उडून पडले आहेत. दरम्यान नुकसानी संदर्भात सातेफळ येथील जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापकांनी जाफराबाद गट शिक्षण अधिकारी यांना पत्र लिहून नुकसानीची माहिती दिली आहे.
जालना जिल्ह्यात काँग्रेस कमिटीकडून भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. घोषणाबाजीने यावेळी परिसर दणाणून गेला होता.
जालना जिल्हा काँग्रेस कमिटीकडून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. भारतीय सैनिकांच्या शौर्यार्थ जालना शहरामध्ये आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पहलगाम हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केली. यात पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त झाली. तसेच पाकिस्तानमधील अनेक दहशतवादीही मारले गेले. भारतीय सैन्याच्या या धाडसी कारवाईबद्दल तसेच भारतीय सैन्याचे कौतुक म्हणून आज जालना शहरामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीकडून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. या भव्य तिरंगा रॅलीत माजी सैनिक आणि काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच जालना शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य रॅलीने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते.
सिंदूरमध्ये भारतीय सेनेने जे पराक्रम दाखवून जे विजय खेचून आणला, त्यासाठी आम्ही हा विजय रॅली काढलेला आहे आणि तिरंगा रॅली याला आम्ही नाव दिलेलं आहे. जे माजी सैनिक आहे त्यांचा सत्कार करणे, त्यांची जे मागणी आहे ते मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही रॅली केलेली आहे. माजी सैनिकांची 2-3 मागण्या होती. एक तर मागणी अशी होती की जे माजी सैनिक आहे त्यांना नलपट्टी आणि घरपट्टी माफ करा म्हणून सेंट्रलचा नियम आहे, रेग्युलेशन आहे, ते त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी उद्या मी आयुक्तांना बोलणार आहे. दुसरा, जे सैनिक सोबत जे पॅरामिलिटरीचे लोक असतात, BSF असेल, CISF असेल, CRP असेल, हे जवान पण शहीद होतात, पण त्यांना शहीदाचा दर्जा भेटत नाही. जसा माजी सैनिकांना राशन भेटतो, त्यांना जे रिटायर झाल्यानंतर जे फॅसिलिटी भेटतात हेही पॅरामिलिटरी लोकांना भेटला पाहिजे. यासाठी मी निश्चित शासनाकडे आवाज करणार आहे. मी मागे आमचे एक नातेवाईक आहे कर्नल बुरगुल म्हणून, त्यांना व्हॉलंटरी घेतल्यानंतर त्यांचं जर बघितलं तर SPचा रँक असतो, त्यासाठी मी शासनाने दिलेली आणि ते प्रोग्रेसवर आहे. जर एक माजी कर्नलला SPचा पोस्ट भेटला तर भविष्यात महाराष्ट्रात जेवढे कर्नल असेल, ज्याने रिटायर घेतला असेल व्हॉलंटरी, त्यांना त्या रँक भेटणार आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमासाठी नामदेव पवार असेल, राजाभाऊ असेल, राजेंद्र राख असेल आणि आमचे असंख्य जे कार्यकर्ता आहेत त्या लोकांनी या अहोरात्र मेहनत करून तिरंगा रॅली सक्सेस केली आहे. एकूण 50 फूटपेक्षा जास्त तिरंगा झेंडा आमचे कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध हातात घेतलेला आहे. सैनिकाचा सन्मान ठेवलेला आहे. सैनिक जाता जाता आम्हाला अभिनंदन केलं, धन्यवाद केलं आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेसने रॅली काढली ते आम्ही मनापूर्वक तुम्हाला धन्यवाद देतो. त्यांचं समाधान झालेलं आहे आणि निश्चितही भविष्यात सैनिकासाठी जे करता येईल आम्ही ते करणार आहे, एवढंच सांगतो. पण एवढं सांगतो की द्वंद कब तक सहा जाए, द्वंद कब तक सहा जाए, युद्ध कब तक टाला जाए, अरे उठो राणा के वीरो, फेको भाला कहाँ तक जाए, जिस सिक्के पे हो भारत माँ का निशान, अब वो सिक्का आकाश में उछाला जाए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालन्यात राज्य राखीव पोलीस गटातील एका जवानाने घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. पुरुषोत्तम गजानन खेडेकर असं या जवानाचं नाव आहे.
जालना येथील राज्य राखीव पोलीस दलातील जवान पुरुषोत्तम गजानन खेडकर या जवानानं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणला होता. या जवानाच्या आत्महत्येचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नसले तरी या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
काही जवानांनी आत्महत्या केली, काय प्रकार?
हो, पुरुषोत्तम गजानन खेडेकर या SRPतील 28 वर्षीय जवानांनी त्यांच्या राहत्या घरी म्हणजे police quarter, SRPF police quarter, Sindhudurg building यामधील 204 नंबरच्या क्वार्टर्समध्ये त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्याप्रमाणे आपल्याकडे AD दाखल झालेली आहे. पूर्ण तपास चालू आहे. तपास हेड कॉन्स्टेबल केदार मॅडम करत आहेत. सदरच्या ह्याच्यामध्ये सध्या तरी काही संशयित काही दिसत नाही आहे. तपास चालू आहे. त्यांचा PM वगैरे झालेला आहे आणि पूर्ण बॉडी ही त्यांच्या नातेवाईकांना पुढील अंत्यविधीसाठी देण्यात आलेली आहे.
कारण वगैरे आत्महत्या?
नाही, मृत्यूचं कारण तर अजून काही स्पष्ट नाही, परंतु काही कौटुंबिक वाद असावा असं वाटतंय, परंतु तेही अजून स्पष्ट नाही. ते तपासात स्पष्ट होईल.
सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर महायुती सरकारने पत्रक काढलंय. महाराष्ट्र सरकारने केलेल्या बालिशपणाचा काँग्रेस पार्टीचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी निषेध व्यक्त केलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
आले होते, त्यांचा आदरातिथ्य झालं नाही. शेवटी सरकारला जे आहे तसं एक पत्र काढावं लागलं की सरन्यायाधीश आमच्या महाराष्ट्राचे पाहुणे आहेत.
हे प्रोटोकॉल असतात. सरन्यायाधीश आल्यानंतर मुख्य सचिव, पोलीस कमिशनर, जेवढे लोक असतात त्या लोकांना तिथं जाऊन त्यांचा सत्कार केला पाहिजे. हा प्रोटोकॉलचा नियम आहे. आता महाराष्ट्राचे जे सरकार आहे, जे महायुतीचे सरकार आहे, त्यांना हे कळतच नाही. आणि जेव्हा सरन्यायाधीशाने नाराजी व्यक्त केली त्याच्यानंतर त्याने पत्रक काढलं. म्हणजे असं आहे की शाळेच्या विद्यार्थीला आपण सांगतो की बसा बेटा असा कर, तेव्हा जेव्हा करतात तसं, म्हणजे हे बालिशपणा महाराष्ट्र सरकारने केले, त्याचा मी निषेध करतोय. आणि जे सर त्यांचा अपमान झाला ते मी पुढे सहन करणार
साहेब, काल दिवसभर तुमच्या नावानं काही अफवा देखील पसर, काय व्हेरिफिकेशन आहे?
नाही.
माझ्या नावाने
म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुम्ही माजी आमदार प्रवेश करणार अशा प्रकारच्या अफवा होत्या, याच्यावर काय म्हणणार?
आपण कोण नाही, कोण कोण म्हणजे हे बघा, माझ्या नावाने कित्येक दिवसापासून अफवा चालू आहे आणि मोठ्या नाव माणसाच्या नावाने अफवा चालू असतात.
नाही, सोशल मीडियावरती आणि बरेच ग्रुपवर.
आता राजेंद्र नागाच्या अफवा नावाने का अफवा चालत नाही, असं असतो ते. त्यात काय
म्हणजे 26 तारखेला अमित शहा नांदेडच्या दौऱ्यावर.
तसा काही नाही. मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, मी काँग्रेस पार्टीचा आहे, पुढं पण राहणार.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
देवगिरी इंग्लिश हायस्कूल, जालना येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नर्सरी ते इयत्ता 10वी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा 10वीचा 100% निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 10वीचा निकाल 100%. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क 9623756132 आणि 9028943704 आणि 9371261777.